काळे कायदे हा शब्द तुम्ही दिल्ली येथे झालेल्या शेतकरी आंदोलनावेळी ऐकला असेल. आता पुन्हा काळे कायदे हा शब्द काही काळ चर्चेत राहू शकतो. याचं कारण म्हणजे संसदेत नुकत्याच पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनात भाजप सरकारने 3 कायदे पारित केले आहेत. त्यावरून पुन्हा देशात वादंग निर्माण होताना दिसत आहे. या 3 कायद्यांपैकी हिट अँड रन कायद्यात केलेल्या सुधारणांवरून देशभरातील वाहन चालकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. ट्रक चालक आणि खाजगी वाहन चालकांनी सरकारविरोधात आंदोलनाची भूमिका घेतली आहे. देशभरात रास्ता रोको करत चालकांनी या कायद्याला विरोध दर्शवला आहे. वाहन चालकांच्या आंदोलनाला नवी मुंबई येथे हिंसक वळणही लागलं असून ट्रक चालकांनी रस्ता रोको करण्यासाठी अडवल्यामुळे पोलिसांवरतीही हल्ला केल्याचं दिसून आले. ही घटना घडली ज्या कायद्याच्या विरोधात चालक पोलिसांशीही संघर्ष करायला तयार झाले आहेत, तो कायदा नेमका काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहताय सकाळ डिजिटल. स्क्रीनवर दिसणारे मारहाणीचे दृश्य पहा. हे दृश्य आहे नवी मुंबई येथील. नवी मुंबईतील शेकडो वाहन चालकांनी रस्त्यावर उतरून रस्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. उनवे येथील नवी मुंबईतील बेलापूर महामार्ग रोखण्याचा प्रयत्न केल्यानंतर यावेळी पोलिसांनी त्यांचा तो प्रयत्न हाणून पाडण्यात आला. यावेळी या आंदोलकांनी आपला पारा सोडत आंदोलन हिंसक केलं. वाहन चालकांनी पोलिसांवरती हल्ला केला. लाठ्याकाठींनी पोलिसांना मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. पोलिसांकडून या प्रकरणी 40 ते 50 ट्रक चालकांना आता अटक करण्यात आली आहे. तर झालं असं, केंद्र सरकारने आणलेल्या हिट अँड रन या नव्या कायद्यामुळे अनेक राज्यांमध्ये ट्रक चालक आणि वाहन चालकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. नव्या कायद्याच्या निषेधार्थ राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, UP आणि बिहारसह महाराष्ट्रामध्ये वाहन चालकांनी शनिवारपासूनच रस्ते अडवण्याला सुरुवात केली होती. रस्ते अपघातांवरती नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्र सरकारकडून हिट अँड रन कायद्यात बदल करण्यात येत आहेत. हा कायदा आणण्यास वाहन चालकांचा विरोध आहे. भारतीय दंड संहिता 2023 मध्ये दुरुस्ती केल्यानंतर अपघात झाल्यास चालकाला 10 वर्षाचा कारावास आणि 7 लाख रुपयाचा दंडाची तरतूद करण्यात आली आहे. या दुरुस्तीला ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसने म्हणजेच काँग्रेसने विरोध केला आहे. हिट अँड रनच्या नव्या कायद्यात 10 वर्षाच्या शिक्षेची तरतूद केल्यानंतर आता वाहन चालकांना नोकरी सोडावी लागत असल्याचं सांगण्यात येते. तर यावरती काँग्रेसला आपली प्रतिक्रिया विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की कायद्यात सुधारणा करण्यापूर्वी संविधानाकडून सूचना घेण्यात आल्या नाहीत. प्रस्तावित कायद्यात अनेक त्रुटी आहेत. अमृतलाल मदान म्हणाले की देशभरात आधीच 25 ते 30% चालकांची कमतरता आहे. अशा कायद्यांमुळे चालकांची कमतरता आणखीन वाढेल. वाहन चालकांच्या समस्याकडे सरकार लक्ष देत नसल्याने त्यांनी सांगितलं. देशाच्या अर्थव्यवस्थेत सर्वात मोठा वाटा रस्ता वाहतूकदार आणि वाहन चालकांचा आहे. तर आता या कायद्याचा विरोध करण्यासाठी काँग्रेससह विरोधी पक्षांनीही वाहन चालकांना आपला पाठिंबा दर्शवला आहे. Rahul Gandhi च्या भारत न्याय यात्रेतही हा एक कळीचा मुद्दा होण्याची शक्यता आहे. वाहन चालवून आपलं घर भागवणाऱ्यांसह खाजगी वाहन चालकांनाही या कायद्याचा फटका बसणार असल्याचं सांगण्यात येते.
तर महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सरकारने हे काळे कायदे सहमत करायचे होते म्हणूनच खासदारांचं निलंबन केलं असा घणाघातही केलाय. त्यामुळे या कायद्यांमुळे येणाऱ्या काळात राजकारण ढवळून निघणार एवढं मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, हिट अँड रन प्रकरणात 10 वर्षाची शिक्षा आणि 7 लाख रुपयाचा दंड ही योग्य आहे का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.